नमस्कार मित्रांनो, मी आहे सचिन धोंडे आणि तुम्ही पाहतात myboli marathi YouTube channel. आज आपण जाणून घेणार आहोत घरकुलाची यादी ऑनलाईन पद्धतीने कशी चेक करतात याविषयी माहिती. प्रत्येक गावामधील कोणत्या कोणत्या व्यक्तींना घरकुलामध्ये लाभ मिळाला आहे, त्याचबरोबर त्यांना किती हप्ते जमा झाले आहेत, आणखीन किती हप्ते जमा व्हायचे राहिले आहेत, सर्व माहिती या एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करण्यात आली आहे. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. घरकुलाविषयी दुसरे कोणते प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया.
तुमच्या गावातील घरकुलाची यादी डाउनलोड करण्यासाठी या साईटवरती यायचं आहे. या साईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यावर क्लिक करा. डायरेक्ट तुम्ही या पेजवरती याल किंवा कोणत्याही एका ब्राउझरवरती टाईप करा https://pmayg.nic.in असे टाईप करून सर्च केल्यानंतर तुम्ही या साईटवरती याल. या साईटचा इंटरफेस अशा प्रकारचा दिसतो. या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी घरकुलाची यादी पाहण्यासाठी आवास सॉफ्ट असा एक ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे ऑप्शन अवेलेबल होतील. यातील 2 नंबरचा ऑप्शन रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज ओपन झालेले दिसेल. या ठिकाणी खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे. या ठिकाणी सर्वात शेवटी बेनिफिशरी डिटेल फॉर्म व्हेरिफिकेशन असा एक ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर माहिती भरण्यासाठी असा एक ऑप्शन अवेलेबल झालेला आहे. या ठिकाणी आपल्याला आपली माहिती भरायची आहे. या ठिकाणी सर्वप्रथम राज्य निवडण्यासाठी ऑप्शन आलेला आहे, यावरती क्लिक करायचं आहे आणि जे काही आपले राज्य असेल ते या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. मी महाराष्ट्र राज्य सिलेक्ट केले. यानंतर जिल्हा निवडण्यासाठी ऑप्शन येईल, यावरती क्लिक करायचं आहे आणि आपला जो काही जिल्हा असेल तो या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर याच्याच खाली तालुका सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन येईल, यावरती क्लिक करून आपला जो काही तालुका असेल तो या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. यानंतर पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्यासमोर गाव किंवा grampanchayat निवडण्यासाठी ऑप्शन येईल, या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि जे काही आपले गाव असेल ते या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे.
गाव सिलेक्ट केल्यानंतर याच्याच खाली दुसरा एक ऑप्शन येईल. या ठिकाणी आपल्याला कोणत्या सालामधील घरकुलाची यादी पाहायची आहे ते आपल्याला साल निवडायचे आहे. आपल्याला जर चालू घरकुलाची यादी पाहायची असेल तर 2024 2025 हे साल तुम्ही निवडू शकता. आणि आपल्याला जर पूर्वीची यादी पाहायची असेल तर या ठिकाणी जुने साल देखील या ठिकाणी दिलेले आहेत, त्यावरती क्लिक करून तुम्ही जुन्या यादी देखील पाहू शकता. या ठिकाणी आपण चालू वर्षाची यादी पाहणार आहोत. यासाठी 2024 2025 यावरती क्लिक केले. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आता आणखीन एक ऑप्शन अवेलेबल झालेला आहे, यावरती क्लिक करायचं आहे. आपल्यासमोर या ठिकाणी घरकुलाच्या विविध योजना या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. यातील pradhan mantri awas yojana ग्रामीण या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर कॅप्चर टाकण्यासाठी असा एक ऑप्शन आलेला आहे. या ठिकाणी खाली स्क्रोल करून घेऊया. आपल्यासमोर अशा प्रकारचा कॅप्चर टाकण्यासाठी ऑप्शन आलेला आहे. तो कॅप्चर आपण या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी प्लसचा आयकॉन आहे. तुम्हाला या ठिकाणी वजाबाकी किंवा बेरीज या ठिकाणी विचारू जाऊ शकतात. या ठिकाणी जे काही या अंकाची बेरीज होईल ती या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. जर तुम्हाला वजाबाकी विचारली तर या ठिकाणी वजाबाकी करून या ठिकाणी जे काही संख्या उरेल ती या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. आपल्या केसमध्ये आता बेरीज करायची आहे, या अंकाची बेरीज करून या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. अशा प्रकारे या अंकाची बेरीज केली आहे आणि या ठिकाणी टाकून घेतली आहे. आता आपल्या समोर सबमिट असा एक ऑप्शन दिसत आहे, यावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्या गावातील घरकुलाची यादी या ठिकाणी ओपन झालेली आहे. या ठिकाणी बेनिफिशरीचे नाव देखील दाखवले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी कोणत्या सालाला यांना घरकुलामध्ये नाव आले आहे त्याचे साल देखील या ठिकाणी दाखवले आहेत. त्यांचा नरेगामधील जो काय नंबर असेल तो या ठिकाणी दाखवलेला आहे. या ठिकाणी आणखी माहिती पाहण्यासाठी या ठिकाणी स्क्रोल करूया. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता त्यांना किती पैसे मंजूर झाले आहेत हे देखील या ठिकाणी दाखवलेले आहे. त्याचबरोबर त्यांना किती हप्ते जमा झाले आहे ते देखील या ठिकाणी दाखवले आहे. हा हप्ता किती पैशाचा जमा झाला आहे ते या ठिकाणी देखील दाखवलेले आहे. अशा प्रकारे घरकुलाची यादी तुम्ही सहज पाहू शकता. ही घरकुलाची यादी तुम्हाला जर डाउनलोड करायची असेल तर या ठिकाणी दोन ऑप्शन दिलेले आहेत, एक डाउनलोड एक्सेल आणि दुसरा डाउनलोड PDF. आपण डाउनलोड PDF या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही ही घरकुलाची यादी डाउनलोड करून घेऊ शकता. अशा प्रकारे या ठिकाणी डाउनलोड PDF या ऑप्शनवरती क्लिक करा.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आपली PDF यशस्वीरित्या डाउनलोड झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या घरकुलाची यादी सहज पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, गरजू मित्रांना आणि नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि ही प्रोसेस करत असताना तुम्हाला काही अडचण येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.